नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. शेतकऱ्यांचे काम अडकवणाऱ्यांना सुनावलं. आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या प्रशासनावर हल्लाबोल. पाचोरा, 7 मे 2025 रोजी पाचोऱ्यातील व्यापारी भवन येथे शेत पाणंद रस्त्याबाबत महत्त्वपूर्ण आढावा बैठक आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या बैठकीत शेतकऱ्यांच्या विविध तक्रारींना घेऊन आमदारांनी प्रशासनाला खडे बोल सुनावले. या बैठकीस प्रांत अधिकारी भूषण आहिरे, तहसीलदार विजय बनसोडे, भडगाव तहसीलदार शीतल सोनाटे, पंचायत समितीचे गट विकास अधिकारी व इतर संबंधित अधिकारी उपस्थित होते. शेतकऱ्यांनी थेट आमदारासमोर ग्रामसेवक व प्रशासनाविरोधात रोष व्यक्त करत अनेक कामे 3 वर्षापासून प्रलंबित असल्याचा आरोप केला. कमिशन शिवाय काम नाही. काही शेतकऱ्यांनी बैठकीत सांगितले की कंत्राटी पद्धतीने कार्यरत असलेल्या एका कर्मचाऱ्याने काम मंजूर करून देण्यासाठी थेट टक्केवारीची मागणी केली. यामुळे संतप्त झालेल्या आमदार किशोरआप्पा पाटील यांनी अशा कर्मचाऱ्यावर तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली. जर काम नसेल करायचं तर घरी बसा, रिटायर व्हा, पण शेतकऱ्यांच्या कामामध्ये अडथळा आणू नका, असा इशाराच त्यांनी अधिकाऱ्यांना दिला. सरकार शेतकऱ्यांचे, मग अधिकारी कुठल्या भूमिकेत? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या 100 दिवसीय सुधारणा अभियानांतर्गत शेतकऱ्यांचे प्रश्न प्राधान्याने सोडवले जात आहेत. मात्र जळगाव जिल्ह्यातील काही ग्रामीण भागामध्ये अधिकारी व कर्मचारी या कामामध्ये अडथळे निर्माण करत असल्याचे चित्र समोर येत आहे. अशा अधिकाऱ्याविरोधात तात्काळ चौकशी करून कारवाई करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली. बैठकीस उपस्थित मान्यवर. या बैठकीस माजी जिल्हा परिषद सदस्य मधुभाऊ काटे, पदमसिंग पाटील, रावसाहेब पाटील, किशोर बारवकर व अनेक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार पाटील यांच्या स्पष्ट भूमिकेमुळे प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उभा राहिला असून या तक्रारीची सखोल चौकशी होण्याची शेतकऱ्याकडून अपेक्षा व्यक्त केली जात आहे. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.